नमस्कार, मी Seema Shinde. आता उन्हाळा आला की आपण वर्षभरसाठी पापड वड्या अशा करूनच ठेवतो. बघा, मी ह्या मुगाच्या वड्या केलेल्या आहे. माझी ट्रिक कशी आहे तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करा. चला तर आपण कशी मुगाची डाळ भिजत टाकली आणि कशा पद्धतीने धुतली ती तुम्हाला दाखवते. ही मुगाची डाळ आहे. आता आपण याला भिजत टाकणार आहे वड्यासाठी. छान साफ केलेली आहे. आता आपण याला पाण्यामध्ये भिजत टाकणार आहे. 4 ते 5 तास आपण याला भिजत टाकणार आहे, भिजत ठेवणार आहे. मुगाची डाळ आपण 4 तास भिजत ठेवलेली होती. छान आता अशी भिजलेली आहे ही डाळ. आता याला आपण याची साल काढून घेणार आहे. एक परडं घेतलं मी, या परड्यावरच डाळ अशी घासून त्याची साल काढून घेणार आहे. थोडी थोडी घेऊन अशी डाळ पूर्ण आता याला अशी घासून घ्यायची आहे हाताने. आता ही सर्व डाळ आपण घासून घेणार अशी, त्याची साल काढून सर्व आपण घासून घेतलेली अशी छान साल काढून घेतलेली आहे. तर परत एकदा आपण हात असं अजून परत चला तर हे पूर्ण डाळ आपण आता याची साल काढून घेतलेलं आहे. आता याला आपण धुवून घेऊया. परत एक हाताने अजून थोडं घासून घेऊया. एका टपामध्ये आपण आता पाणी घेतलेलं आहे आणि ही पूर्ण डाळ घासलेली आपण टाकून घेणार आहे त्याच्या, आणि हाताने मिक्स करून हे वरचं वरचं साल आपण तर आपण अजून एकदा पाणी टाकून अजून तशी हाताने मिक्स करून डाळ पाणी काढून घेऊया. 2-3 पाण्याने आपण त्याचे साल असे काढून घेतलेले आहे. आता आपण एकदा अजून परत धुवून घेऊ. टबामध्ये पाणी घेतलं आणि टोपलीमध्ये डाळ टाकणार आहे. तर अशा पद्धतीने आपण धुवून घेणार आहे. आणि ही जी डाळ आहे एक साईड आता अशी टोपलीतली आपण वरवरची डाळ काढून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण पूर्ण डाळ धुतलेली आहे. वड्याची डाळ आहे मुंगाची, आपण छान अशी धुवून छान एका कपड्यावर पातळ अशी पसरून आपण सुकायला ठेवलेली आहे. मधामधात थोडंसं 2-3 वेळा हात असा पसरवायचा, कारण की डाळ थोडीशी लवकर सुकल्या जाते फॅनच्या हवेमध्ये.
वड्याची डाळ आता छान मस्त सोकलेली आहे, पाणी पूर्ण सोकून घेतलेलं आहे आणि कोरडी झालेली ही डाळ छान फॅनच्या हवेमध्येच आपण सोकू घातलेली आहे ही डाळ. आता याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करणार आहे. मिक्सरमध्ये डाळ बारीक करताना आपण मध्ये मध्ये थोडी चम्मचने फिरवत राहायची डाळ. आणि डाळ छान सोकलेली असल्यामुळे बारीक छान होऊ राहिले, एकदम बारीक पातळ होत नाही. वड्याची डाळ सर्व बारीक केलेली आहे, मिक्सरमध्ये छान झालेली आहे. आता परड्यावर आपण वड्या टाकून घेणार आहे. तर सर्वात आधी तेल आणि पाणी घेतलेलं आहे मी. एका कॉटनने आपण असं परड्याला लावून घ्यायचं आहे. मुंगाच्या वड्या आपण अशा पूर्ण टाकून घेतलेल्या आहे. आणि एकदम घट्ट डाळ असली तर छान वड्या पडतो आपल्या. बघा छान अशा परड्याला चिपकत नाही. शेवडी उचलली तरी अशी परड्याला चिपकत आहे. पूर्ण वड्या झाल्या आपण छान आता याला उन्हात ठेवणार आहे 2 दिवस. प्लास्टिकवरही टाकू शकता तुम्ही किंवा कपड्यावर, परडं नसेल तर. बघा छान पिवळ्या पिवळ्या झाल्या. कशी वाटली ही ट्रिक तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. चला तर आता हे उन्हामध्ये 2 दिवस आपण वाळत ठेवणार आहे. छान उन्हामध्ये वड्या आपल्या वाळलेल्या आहे. आता आपण याला काढून घेऊ. बघा हे तेल आणि पाणी लावल्यामुळे वड्या बिलकुल चिपकलेल्या नाही आहे परड्याला. मी केलेल्या उन्हाळा आला की वाळवंट आपण वर्षभरासाठी करूनच ठेवतो. चला तर मी आज मुंगाच्या वड्या केल्या आहे, 1.5 किलोच्या वड्या आहे. बघा डाळ छान धुतली तर वड्या पण छान पिवळ्या होतो. आणि तुम्ही कशा पद्धतीने करतात मला कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. तुम्ही पण अशा नक्की करून बघा. माझी ट्रिक कशी वाटली तर कमेंटमध्ये सांगा.